लोखंडाची नवीन कढई कशी वापरायची असा विचार पडला असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा. बघू शकता मी इथं लोखंडाची नवी कढई आणलेली आहे, कालच आणलेली आहे. चला म्हणलं व्हिडिओ बनवू. बघू शकता मी एक्सो बारने तीन खेप, एक्सो बार साबण आहे ना, त्याने तीन खेप आपली कढई छानपैकी मस्त खस खस करून घासलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त तीन वेळा अशीच घासून घ्या मस्त. व्हिडिओ तुम्हाला थोडा व यूजफुल वाटला ना, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता त्याचे किती घाण काळं पाणी गेलेलं आहे. बघू शकता परत मी घासणार आहे याला, असं करून मी असं तीन वेळा घासणार आहे. मी दोन वेळा तुम्हाला दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि कढई आपली थोडीफार चमक्याला लागली आहे, बघू शकता तुम्ही. आता या कढईमध्ये मी तांदळ तांदूळ आणि उडदाची डाळ मी डोस्याला भिजू घातलेले आहे, त्याचं पाणी याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे तांदळाचंच पाणी टाकायचं आहे, तांदळाचं उडदाच्या डाळीचं पण आपण टाकू शकता. बघू शकता मी हे कढई एका टोपामध्ये ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये कढई भरून हे आपलं तांदळाचं पाणी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि हे मी रात्रभर ठेवणार आहे. अशीच आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. बघू शकता इथलं आपली रात्र गेलेली आहे. आपली कढईमध्ये पाणी कसं काळपट झालेलं आहे बघू शकता तुम्ही, आणि कसा थर बसलेला आहे, त्याच्यामध्ये जंग पण आहे बघू शकता तुम्ही. आता मी हे पाणी टाकून परत दोन वेळा साबणानं घासून घेणार आहे. ह्याले भांड्याच्या साबणानं मी परत हे दोन वेळा घासून घेणार आहे. खस खस करून मस्त दोन वेळा मी हे कढई मस्त छानपैकी बघू शकता किती काळी आपली घासणी झालेली आहे. आणि खूप इझी आहे आपल्या लोखंडाच्या कढईतलं जेवण म्हणजे अप्रतिम. मला खूप लोखंडाच्या कढईतल्या हिरव्या भाज्या खायला आवडतात. लोखंडाच्या कढईचा फायदा हा, लोखंडाच्या कढईमध्ये आपण जेव्हा तळण काढतो ना तर जास्त आपलं तेल लोखंड बघू शकता किती चमकायला लागलेले आहे आणि याच्यात तळण खूप छान होते आणि भाज्या पण बघू शकता मी परत हे दोन वेळा घासून घेतलेले आहे आणि मस्त कपड्यानं मस्त पुसणार आहे. बघू शकता कशी चकाचक झालेली आहे. याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ टाकणार आहे. त्याच्यानंतर आपलं लिंबू, लिंबाच्या साहाय्यानं मस्त छानपैकी खस खस करून मस्त हे घासून घेणार आहे. सर्व इकडे मीठ असं लावणार आहे, बघू शकता तुम्ही.
कसा बघू शकता कसा काळपटपणा चाललेला आहे. बघू शकता आपलं कढई कशी चमकायला लागलेली आहे. मस्त खस खस करत आपली कढई मस्त लिंबानं आणि मिठानं मस्त घासून घ्या. मस्त छानपैकी इथं मी कढई घासून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही खूपच छान आपली कढई चमकायला लागलेली आहे. व्हिडिओ थोडा बी यूजफुल वा वाटला ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता मस्त एक बघू शकता कढईमध्ये आता मी तेल टाकणार आहे आणि मोठा कांदा मस्त याच्यात फ्राय करून घेणार आहे. हा कांदा आपल्याला काळापर्यंत काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता मी सर्व इकडे तेल कांद्याने फिरवत आहे आणि हा कांदा आपल्याला असा मस्त थोडासा काळ कारपट होऊन रात्रभर आपल्याला अशी कढईमध्ये ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी परत आपल्याला या कांद्याला पूर्ण काळपट करून भाजायचा आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता आपला कांदा मस्त कारप काळपट व्हायला लागलेला आहे. बघू शकता आता मी कढई थोडा मी गॅस फास्टमध्ये ठेवलेला आहे. सगळ्या कढईला आपल्याला तेल लागलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करणार आहे. बघू शकता दुसऱ्या दिवशी आपला कांदा रात्रभर मी तसाच ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी परत मी कढई गॅसवर ठेवून परत मस्त त्याला हे करून घेणार आहे. फास्ट गॅसवर मस्त भाजून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि एक दीड घंटा याला थंड व्हायला ठेवणार आहे मी साईडला. आणि मस्त याला दोन तीन पाण्यानं परत मी कढई आपली घासून घेणार आहे. इथं आपली कढई मस्त छानपैकी रेडी झालेली आहे तळण काढायला, भाज्या बनवायला. पण सगळ्यात आधी याच्यामध्ये काही पण करायच्या अगोदर याच्यामध्ये तळण काढा. चला मग आता मी इथं पुरी बनवून तुम्हाला दाखवते आपली पुरी कशी येणार आहे. पु पुरी एकदम काळी पडणार नाही आहे. काही पण बनवणार तुम्ही काळं पड पडणार नाही याच्यात, ही गॅरंटी. बघू शकता आपली बघू शकता आपली पुरी किती छान फुगलेली आहे मस्त.